कॉटन.
दोन्ही पण आपल्याला मिळते ₹350 कॉटन मध्ये. जर आपला व्हिडिओ बघून कोणाला तर 10% ते आपल्याला कमी करून देतात. याची काय किंमत आहे? साईज?
1500 रुपये.
1500 रुपये विथ पॅन्ट आहे मध्ये.
विथ त्याची खासियत काय ना, हे जे हँडवर्क वर्क आहे ना, हे तुम्हाला
हा हा जो आपण इथे पाहतोय चंदेरी सिल्क मध्ये कुठलं वर्क आहे हे?
हे 3D सारखं आहे, गच्च वर्क असतं ना, तुम्ही फील करून
3D सारखं. ओके. हा हा एकदम फील केल्यावर समजून येतो, मॉडेल मध्ये सॉफ्टच येतं.
सॉफ्टनेस आहे. 54 50 साईज.
हा.
त्यांची शॉर्टसाठी माझ्याकडे शॉर्ट पण आहे मुडाल.
अच्छा, शॉर्ट पण या शॉप मध्ये आपल्याला लहान मुलांचेही मिळून जातील. नमस्कार मंडळी, मी पल्लवी, मुंबईची चेडवा या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज मी आहे क्रॉफर्ड मार्केटमध्ये. क्रॉफर्ड मार्केटमध्ये आपण एक खास असा व्हिडिओ करतोय, या शॉपमध्ये लखनवी कुर्तीज आपल्याला मिळतील. अजून बरंच त्यांच्याकडे कलेक्शन आहे, ते आपण या व्हिडिओद्वारे पाहू. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. तर ह्या शॉपमध्ये यायचं कसं? मी आता क्रॉफर्ड मार्केटमध्ये असलेल्या उभी आहे जुम्मा मस्जिदच्या इथे. इकडनं आपल्याला माझ्या बॅक साईडला तुम्ही बघता ही सरळ गल्ली आहे, इकडनं आपल्याला जायचंय. अजून एक लँडमार्क सांगायचं तर इथे हे पोलीस स्टेशन आहे. या दोन्हींच्या मधनं आपण आता सरळ चाललोय. आता मी शॉपच्या इथे आली आहे. माझ्या मागे तुम्ही बघणार तर हे शॉप आहे. या शॉपचं नाव आहे मलाबीस आहे. या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत आहे आणि हे शॉप तुम्हाला संडेला क्लोज मिळेल. तर जास्त वेळ नाही घेत, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्युअर लखनवी आपण कुर्तेच बघूया, जे शॉर्ट लॉंग परत पूर्ण सेट येतात, पॅन्ट्स आहेत तेही बघूया. दादा नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता तुमच्याकडे जे कलेक्शन आहे, तुमचं हे शॉप तर फेमसच आहे आपल्या क्रॉफर्ड मार्केटमध्ये, त्यापैकी तुम्ही मला सर्व तुमच्याकडे जे आता बेस्ट कलेक्शन आहे ते दाखवा.
माझ्याकडे कसं नाही, स्टार्टिंगमध्ये हे कॉटन आहे, शॉर्ट लेंथ जे जीन्सवरती लोक घालतात.
हा. हा.
हे तुम्हाला कधी तुम्ही आले तर 350 पासून माझ्याकडे स्टार्टिंग आहे
अच्छा, 350 पासून. 350 पासून आपल्याला हे इथे टॉप मिळतील शॉर्ट मध्ये, हे
शॉर्टमध्ये. आणि मग त्याच्यानंतर हे नी लेंथ, हे नी पर्यंत येणार तुम्हाला
नेल. ओके. हा, हे गुडघ्यापर्यंत येतील असे टॉप आहे. याची काय किंमत आहे दादा?
350 रुपये.
350 रुपये. हा पण तुम्ही दाखवला हा.
शॉर्ट्स घेतला तुम्ही ते पण 350 रुपये.
ओके.
कॉटन.
दोन्ही पण आपल्याला मिळतील 350 रुपये कॉटन मध्ये.
दुसरं मग हे असं लॉंग आहे, कॉटनचे लॉंग कुर्ती. याच्यामध्ये डिफरंट डिफरंट तुम्हाला व्हरायटीज भेटतील, डिझाईन, कलर्स आणि डिझाईन दोन्ही भेटतील तुम्हाला.
लॉंग कलर्स मिळतील. आणि साईज दादा?
साईज ह्याच्यामध्ये 38 पासून 46.
46 पर्यंत.
मोठे पण आहे, पण त्यांची प्राइस मग वेगळे येणार. याचे 550 रुपये स्टार्टिंग, 500 रुपये आम्ही कस्टमर इथे ऑफलाईन आता आम्ही 500 रुपये स्टार्टिंग देतो त्यांना.
हा. अच्छा, आणि दादा जर ऑनलाईन आम्हाला पाहिजे नसेल तर ऑनलाईन तुमची सर, हा, मग तुमचा जो नंबर आहे तो आपण डिस्प्लेला दिला तर तुम्ही ऑनलाईन
मग तुम्ही व्हॉट्सअपला कॉल करू शकता. हां, नो प्रॉब्लेम. मग हे बघा, कॉटनमध्ये हे प्रिंटेड, हे पण शॉर्ट्स कुर्ती आहे.
प्रिंटेड मध्ये याची काय किंमत आहे?
ह्याची 500 कॉटन.
500. ओके.
हे जे आहे ते मल कॉटन.
हे मल कॉटन आहे. हे पण शॉर्ट्स कुर्ती आहे, 600 रुपये.
हा, 600 रुपये. अच्छा.
एक हे रेऑन मध्ये आहे शॉर्ट माझ्याकडे.
रेऑन मध्ये.
हा,
याची किंमत?
500.
500. ओके.
आणि हा आता म्हणजे थोडा माझ्याकडे लेटेस्ट आले आहे मोडालमध्ये, कफवाले, कफमध्ये.
ओके, मोडाल मध्ये.
पण माझ्याकडे आता आता स्टॉक आहे, पण व्ह्युअर तुमचे कधीपर्यंत बघतील मला माहिती नाही, पण ते आता माझ्याकडे स्टॉक आहे.
सॉफ्ट आहे मटेरियल. हा.
तर 40, 38, 40, 42, 44 आणि 46.
अच्छा. अच्छा, साईज मिळून जाईल आपल्याला. आणि याची किंमत काय?
याची किंमत 850 रुपये.
850 रुपये. याच्यात कलर्स आपल्याला?
बार्गिंग होईल काउंटर ऑफलाईन आहे.
याच्यात कमी करणार ना?
आहे, त्याच्यामध्ये पण एक 9 6 कलर आहेत माझ्याकडे.
व्हिडिओ बघून जर कोणी आलं तर तुम्ही नक्की कमी करा.
ह्याच्यामध्ये 6 कलर आहे माझ्याकडे.
पण व्हिडिओ बघून कोण आला तर कमी करा नक्की.
हा, मग त्यांच्याकडे 10% त्यांना मायनस होणार, 10% मायनस होणार.
मायनस होते. बघा, मी दादांना हे सांगितलं, जर आपला व्हिडिओ बघून कोण आला तर 10% ते आपल्याला कमी करून देतील. तर हा एक फायदा आपल्याला होईल. आणि ह्या मॉडेल मध्ये
ह्याच्यामध्ये कसं ना, front back both side work आहे, दोन्ही साईडला वर्क आहे असं.
हा. ओके.
ह्याच्यामध्ये कसं आहे, माझ्याकडे रेऑन प्लाझो सेट आहे, ऑम्ब्रे स्टाईल,
जबरदस्त आहे. याची काय किंमत आहे? साईज?
1500 रुपये
1500 रुपये विथ पॅन्ट आहे.
विथ पॅन्ट आहे, प्लाझो.
प्लाझो.
हे प्लाझो येणार.
वाव, सुपर, मस्त आहे.
आणि याच्यात मग कलर आता हे बघा, पर्पल आहे, ग्रीन, डार्क पर्पल आहे, कलर आहे, हे बघा, सर्व कलर आहे.
हा, हे कलर्स आपल्याला मिळतील.
म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून पण कलर येतात, पण आता या अट टाइमला एवढे माझ्याकडे आता आहे तुमच्या व्ह्युअर्सला बघायला.
कलर्स मिळतील. हा, आणि या सगळ्यांची किंमत हेच आहे.
सेम सेम 1500 रुपये, 10% ऑफ.
अच्छा, म्हणजे तुम्ही आतापर्यंत दाखवले त्याच्यात पण 10% ऑफ देणार आणि हे जे दाखवताय ह्याच्यात पण 10% ऑफ.
कस्टमर आले का 1350 रुपयाला त्यांना पडते. हा, ते हा हा
बघा, आपल्याला ह्याच्यात पण 10% ऑफ मिळेल, तर नक्की तुम्ही याचा फायदा घ्या या शॉपमध्ये येऊन. तो आपण जो आता पॅटर्न पाहिला त्यामध्ये कसं होतं, कलर टू कलर ह्याच्यावर ही सगळी एम्ब्रॉयडरी हँडवर्क आहे.
एम्ब्रॉयडरी हँडवर्क आहे, बरोबर.
आता जो मी तुम्हाला दुसरा पॅटर्न दाखवते त्याच्यामध्ये कसं आहे, त्याच्यामध्ये कलर टॉप येईल, बॉटम येईल, आपण डिझाईन जी आहे ना ती व्हाईट मध्ये असं आहे.
डिझाईन व्हाईट येणार. जे वर्क केलंय ज्यांनी लखनवी वर्क, ते व्हाईट आहे.
हा, हे वर्क जे व्हाईट आहे, बरोबर.
आणि त्यांच्यामध्ये आता लेटेस्ट कलर आहेत आपल्याकडे एवढे.
हे सर्व कलर्स आहेत.
हा, अजून पण आहेत, ते तुम्ही तिकडे दाखवू शकता कॅमेरा, ते पण आहे त्यांचे.
अच्छा, बरेच कलर्स आहेत. आणि किंमत काय ह्याची पण?
ह्याची 2000 किंमत आहे, 10%
ऑफ आहे. प्रत्येक ड्रेसवर ते आपल्याला 10% ऑफ देतात आहे. मग तुम्ही इथे आल्यावर परचेस करू शकता.
आणि ह्याच्यामध्ये कसं ना, माझ्याकडे ह्याच्यामध्ये मोठी साईज पण आहे, 48, 50, 52 आणि 54, जे जम्बो 5XL 4 त्यांचे पण सेट आहेत माझ्याकडे, ते पण सेट आहेत.
हा, jumbo. हा, अच्छा, म्हणजे मोठी साईज पण मिळेल, म्हणजे 6XL.
हा, ते पण, हा, ते पण मी तुम्हाला दाखवतो त्यांचे.
हा, ते पण दाखवा.
हे माझ्याकडे मोठी साईज पण आहे, 48, 50, 52, 54 आणि 56 त्यांचे सेट.
हा, मोठ्या साईज मध्ये म्हणजे 6XL पर्यंत आपल्याला मिळून जाते.
हा, ते तुम्ही बोलू शकता. त्याच्यामध्ये हे पॅन्ट सारखं ह्याचं पॅटर्न आहे.
हा, ओके.
आणि मेन ह्याच्यामध्ये कसं नाडा वगैरे त्याच्यामध्ये कम्फर्टेबल आहे, इलेस्टिक पण आहे.
हा, इलास्टिक बोथ आहे, दोन्ही आहेत, इलास्टिक पण आणि नाडी पण आहे. त्यांना ज्यांना कम्फर्टेबल नसेल ते मग हे नाडी ते लोक काढू शकता.
हा, नाडे यूज करतात.
हा,
मस्त आहे. आणि इथे आपल्याला कलर्स मिळतील.
त्याच्यामध्ये पण कलर आहे माझ्याकडे. ते पूर्ण जे ठेवलंय ते पण सर्व हँडमेड आहे.
हा, हे मॉडेल्स मध्ये ना, हँडमेड मध्ये.
हा, ह्याची खासियत काय ना, हे जे हँडवर्क वर्क आहे ना, हे तुम्हाला माहिती पाहिजे, हे लॉक आहे, लॉक येणार त्याच्यात.
हा, लॉक आहे. हा, त्याचा प्रश्नच येत नाही.
हा हा, म्हणजे ज्यांना जाणवीचं असेल ना की हे मशीन वर्क आहे की हँडवर्क आहे, मग त्यांनी पाठी असं बघायचं, हे सर्व लॉक येणार आहे, हे हँडवर्क नाही, हे सर्व लॉक असतात, हाताचं काम आहे ना.
हँडवर्क लॉक येणार, हे निघणारच नाही तेवढे लॉक आहे म्हणून.
आणि याचे
हे मॉडेल मध्ये हा लॉंग टॉप आहे, याची किंमत
1350, 10% मायनस.
1300. याच्यात पण साईज मिळते ना आपल्याला
हा, 46 पर्यंत साईज आहे माझ्याकडे.
46 पर्यंत. आणि हे
आणि याच्यापेक्षा मोठी पाहिजे ते पण वेगळी प्राइस आहे, 1600 रुपये, पण त्याचे पण ते कलर त्यांना भेटेल.
ओके ओके. आणि हे सर्व कलर्स आहेत, टोटली कलर्स आहेत.
हे पूर्ण लॉक कलर आहे, जॅकेटमध्ये कलर आहे.
बरंच कलेक्शन आहे, मी सगळं दाखवत नाही, पण तुम्ही इथे प्रत्यक्षात आला तर तुम्हाला क्वालिटी एकदम बेस्ट मिळेल 100%.
हे जे फॅब्रिक आहे मसलिन आहे आणि त्याच्यामध्ये विथ मुकेश केलाय वर्क,
मसलिनचे. हा, हे जे वर्क आहे मुकेश वर्क आहे.
मुकेश वर्क आहे आणि सेल्फ टू सेल्फ वर्क आहे.
हा,
आणि हे बादला लावलंय मुकेश.
मस्त वाटतात हे.
हे कसं थोडा पार्टी वेअर के हिसाब से अच्छा है.
जीन्स वर किंवा नॉर्मल
जीन्सला पण लॉंग आहे.
लॉंग आहे चांगलं, ते आपण पाहू शकतो.
हा,
हा लॉंग आहे, ह्याच्यात आपल्याला colour साईज आहे.
38 to 54 पर्यंत साईज आहे माझ्याकडे.
आणि किंमत ह्याची काय?
38 पासून स्टार्टिंग आहे. 2500 रुपये
2500 रुपये. याच्यात काही डिस्काउंट आपल्याला
कुर्ती. ते मी बोल ना, जे तुम्ही तुमचे व्ह्युअर्स येतात त्यांना 10% देणार.
10% आपल्याला मिळेल. याच्यातही आपल्याला 10% मिळेल. मटेरियल खूप छान आहे याचं. त्याशिवाय सेल्फ आहे डिझाईन, मस्त वाटतंय. याच्यामध्ये कलर्स ही आहेत, हे सर्व कलर्स आहेत, बरेच कलर्स आहेत ना.
अजून कलर आहेत पण दाखवू शकत नाही. कलर आहे माझ्याकडे, आहे लय कलर्स आहेत.
हो, बरेच कलर्स आहेत दादा तुमच्याकडे.
हा, कलर्स भरपूर आहेत त्याचे.
हो, बरेच कलर्स आहेत. हा जो आपण इथे पाहतोय चंदेरी सिल्क मध्ये, मस्त आहे चंदेरी सिल्क मध्ये पण.
याच्यामध्ये प्लाझो येणार आणि याच्यामध्ये अस्तर पण लागलेत कॉटनचा.
ओके, हे ओके,
आतमध्ये बघा, तुमच्या व्ह्युअर्सला दाखवलं, याच्यामध्ये अस्तर पण आहे कॉटनचं लावलंय.
अस्तर पण आहे ना कॉटनचा, चंदेरी मध्ये, प्युअर चंदेरी आहे, प्लाझो मध्ये.
हा, हे प्लाझो मध्ये अस्तर आहे,
Wow, beautiful. त्याशिवाय यांचा जो पायजमा आहे ह्याच्यामध्ये अस्तरही आहे, ह्याच्यातही आपल्याला कलर्स मिळून जातील. अस्तरही पहा खालपर्यंत आहे, असं अस्तर आहे त्याच्यात. आणि हे कलर्स आहेत, एवढे कलर्स आपल्याला मिळतील.
कलर त्यांचे.
याची किंमत काय आहे?
ह्याची पडेल तुम्हाला 1800 रुपये, 10% मायनस.
1800 रुपये चंदेरी मध्ये.
चंदेरी प्लाझो सेट
हे रेऑन मध्ये.
सेपरेट, फक्त कुर्ती येणार याच्यामध्ये.
हा,
आता माझ्याकडे हा विलेज मध्ये आलाय विथ पॅन्ट.
हो, मस्त आहे.
दादा, हा वी नेकचा आहे ना पण?
हे रिऑनची 3D हा वी नेक येणार, बरोबर.
Okay okay.
याच्यामध्ये मग 3D मध्ये आहे, रिऑन मध्ये माझ्याकडे फ्रंट बॅक बोथ साइड work येणार याच्यामध्ये.
रेऑन. कुठलं वर्क आहे हे?
हे 3D सारखं आहे, गच्च वर्क असतं ना.
3D सारखं. ओके. हा हा हा. आणि याच्यात कलर्स मिळतील?
हा ते याच्यामध्ये नेव्ही ब्लू, व्हाईट आणि ब्लॅक तीन कलर आहेत.
ओके. आणि हे साईज?
साईज 38 पासून 46.
ओके.
म्हणजे कसं एक क्रॅप मध्ये पार्टी वेअर आहे.
पार्टी वेअरचे.
येस, हे मुकेश लागले त्याच्यामध्ये 3500.
ओके. 3500. ओके.
ह्या डॅनिम मध्ये सेट 3000चा सेट आहे.
3000चा आहे. म्हणजे आपल्याकडे हेवी रेंजचे पण आहे जे पार्टी वेअर साठी आहे.
मग हा मोडाल, हा माझ्याकडे सर्व स्टार्टिंग पासून पण आणि हेवी पण आहे. मग तुम्हाला हे असे येणार आहे मोडाल सॅटिन, ह्याच्यामध्ये पण 3000चा रेंज आहे हे पण.
अच्छा. 3000.
Yes, modal satin silk. हा रेऑन अफगाणी आहे, हे 1500-1700 मध्ये आम्ही या रेंज मध्ये आम्ही विकतोय इथे.
विकता.
हा
अच्छा.
मग हे रेऑनची कुर्ती आहे, 34 पासून स्टार्टिंग आहे साईज, जे लय हा 34 पासून स्टार्टिंग, लय पातळ जे असतात मुलगी त्यांच्यासाठी.
34 पासून. ओके ओके.
याच्यामध्ये पण कलर आणि हे धागे तुम्हाला वेगळे वेगळे भेटतील, कोण धागे.
वेगवेगळा मिळेल.
हा चंदेरी कुर्ती, चंदेरी
याची काय किंमत आहे?
1500 रुपये
1500 रुपये. ओनली हे कुर्तीज आहे.
फक्त कुर्ती. आता दाखवतो तुम्हाला. हा मोडाल आहे, थोडा हेवी आहे, फ्रंट बॅक दोन्ही साईड वर्क आहे माझ्याकडे.
मॉडेल मध्ये सॉफ्ट पण मटेरियल भरपूर असतं.
हा सॉफ्ट आहे बघा ना, तुमच्या व्ह्युअर्सला पण दाखवा तुम्ही फील करून.
खूप सॉफ्ट आहे. एकदम फील केल्यावर समजून येतो. मॉडेल मध्ये सॉफ्टच येतं.
सॉफ्टनेस आहे हा.
सॉफ्टनेस भरपूर आहे. आणि ही जी डिझाईन आहे दादा, अशी आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन मिळतील का सेम आहे?
हा नाही, वेगळे वेगळे डिझाईन माझ्याकडे त्याच्यामध्ये 3-4 कलर डिझाईन वेगळे वेगळे आहेत.
ओके ओके. बॉडीच्या हिशोबाने आपण ऍडजस्ट करू शकतो.
48 तलक हो जाएगा ना.
ही पॅन्ट आहे, याची किंमत मी विचारते, पण पहिले पॅन्ट पाहून घ्या. हे बघा, किंमत काय?
500 पासून स्टार्टिंग आहे.
500 रुपयापासून सुरुवात आहे.
500 रुपयाला पॅन्ट आहे. प्लाझो माझ्याकडे डिफरंट डिफरंट आहेत, 950 आहेत.
वा, प्लाझो छान आहे. 950 प्लाझो पण आहे.
त्याच्यामध्ये माझ्याकडे स्टार्टिंग आहे 650 पासून. मशीन वर्क घेतला तर 500.
अच्छा.
वेगळे वेगळे आहेत. आता हे कसं हँडमेड आहे, 650ला आहे. याचे माझ्याकडे मशीन वर्क आहे, मी दाखवतो तुम्हाला ते पण.
650ला. हा, त्यामध्ये पण दाखवा. मी प्रत्येक ह्याची किंमतही सांगते, कारण असं होतं तुम्ही इथे आला तर तुम्हाला कळेल एक्झॅक्टली किंमत काय आहे. आणि काका, याच्यात पण आपल्याला कमी होतील ना?
हा जे 10 माल पूर्ण अमाऊंट वरती जे पण होत आहेत त्याच्यावरती 10%.
हा, ओके.
हे बघा, हे मशीन वगैरे
हे मशीन वरती. याची काय किंमत आहे?
थोडेसे वेगळे की 650 रुपये. पण हे कसं फॅन्सी आहे.
फॅन्सी आहे.
त्याच्यामध्ये माझ्याकडे जे आहेत 500 पासून स्टार्टिंग आहे.
500 पासून स्टार्टिंग. ते आपल्याला किंमतही सांगतात आहे.
ते व्ह्युअर्स कसा व्हॉट्सअप केला ना ज्या लोकांनी बघतायत घरातून, तर ते व्हॉट्सअप केलं तर नंबरवरती त्यांना आम्ही लोक किंमत आणि डिझाईन वगैरे जे असेल ते सर्व दाखवतो.
हा, किंमत सांगून देतात. ओके.
ते लोक आहेत 50, 54, 50 साईज, त्यांची शॉर्टसाठी माझ्याकडे शॉर्ट पण आहे मुडाल.
अच्छा, शॉर्ट पण आहे.
हे प्लाझोवरती असे ते लोक ऍड करू शकतात.
अच्छा, विथ प्लाझोवर आपण असा ऍड करून इथे घेऊ शकतो.
प्लाझो सेपरेट आणि असं आपण घेऊ शकतो.
हा, शॉर्ट्स घेतले आणि प्लाझो त्यांच्यावरती लावला. जे हेल्दी आहेत ज्यांना प्लाझो, माझ्याकडे प्लाझो पण हेल्दी आहेत त्यांच्यासाठी पण आहे.
हो, मी पाहिला तुमच्याकडे.
हा, हे बघा.
42 साईज आहे, याच्यापेक्षाही तो स्ट्रेच होऊ शकतो. या शॉप मध्ये आपल्याला लहान मुलांचेही मिळून जातील. अशा पॅटर्न मध्ये काय रेंज आहे दादा ह्याची?
मुलांचे आता 850 पासून स्टार्टिंग आहे, 2 वर्षाचे.
2 वर्षाच्या. अच्छा, आणि साईज वाढेल तरी प्राइस वाढत जाणार.
जसे जसे साईज वाढतील ते प्राइस वाढणार त्याच्यात. हा,
याच्यात आपल्याला कलर्सही मिळून जातील.
कलर्स याच्यामध्ये पण आहेत, भरपूर कलर आहेत.
प्लस आणि तुम्ही ते डिस्प्लेला येईल.
डिस्प्ले केले, मॉडेल लावले त्याच्यामध्ये.
हा, अफगाणी पण आहे.
अफगाणी पण होते. धोती सेट संपले जातात थोडे, पण आज जे जे आहेत ते आता भेटतील थोडेफार बाकी.
हा, मिळून जातील ना आपल्याला. छान आहे. तर असे इथे ना सर्व लखनवी वेगवेगळ्या टाईप मध्ये तुम्हाला कुर्तीज मिळतील. या शॉपला नक्की भेट द्या. एक दादा असतील, तुम्ही तर विवासला सांगितलंय 10% ऑफ आहे, त्याच्यामुळे प्रश्नच नाही.
हा, नो प्रॉब्लेम. कधी नाही आले ते लोक घरातून पण करू शकतात, फोन कॉल करू शकतात.
हा, ऑनलाईनही मागवू शकतात. तर मी डिस्प्लेला यांचा नंबर देईन, तुम्ही direct पॅन इंडिया शिपिंग फ्री आहे त्याशिवाय, तर आपण तसंही मागवू शकतो,
पॅन इंडिया shipping free आहे. मी व्हिडिओ बघितला ताईचा, तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे भाव सांगितलाय तुम्हाला तेच भावामध्ये तुम्हाला माल भेटेल.
येऊन जाईल.
ठीक आहे, नक्की आपण आणि नाही आले तर तुम्ही व्हॉट्सअपला कॉल करू शकता.
ओके. आणि ह्यांचा टायमिंग मी तुम्हाला सांगितलं, सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत. इथे कसं यायचं, तुम्ही CST ला उतरला तर क्रॉफर्ड मार्केट विचारा, जवळच कसं यायचं हे मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलंय. तर या शॉप पर्यंत येऊ शकता.
माझे मरीन लाईन्स पर्यंत, मरीन लाईन्सला उतरले ते तिकडून पण 10 रुपये रिक्षा, हे शेअर टॅक्सी आहे, ते येतात.
मरीन लाईन वरून शेअरिंग टॅक्सी.
मस्जिद बंदर जवळ आहे.
हो, मस्जिद आहे आपल्या CST आहे, सेंटर तिन्ही जवळ आहे.
म्हणजे वेस्टर्न आणि हार्बर आणि सेंट्रल तिन्ही जवळ आहे आमच्या.
आता तुम्ही ते येऊ शकता. आणि पुन्हा एकदा मी शॉपचं नाव दाखवते,
मालाबीस, मालाबीस लखनवी.
मला बेस हे शॉपचं नाव आहे. तुम्ही इथे येऊन व्हिजिट करू शकता. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. छान कुर्तीज या शॉपमध्ये मी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केलाय. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.